पेठ डेपोच्या अंतर्गत असलेले दिंडोरी बस स्थानकाला भरत गोगावले, नितीन देशमुख यांनी अचानक भेट दिली. यावेळी इलेक्ट्रिक बसची पाहणी करून प्रवाशांची विचारपूस केली. महिलांना एसटी प्रवासात अर्धे भाडं दिल्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त केले. यावेळी दिंडोरी तालुक्यातून शाळा, महाविद्यालय, आयटीआयच्या विद्यार्थ्यांनी अक्षदा चौरे, तेजस्विनी खांदवे, गौरी खुर्दळ, ईश्वरी खांदवे, सुनाक्षरी खांदवे यांनी वेळेवर बस उपलब्ध होत नाही, चालक विद्यार्थ्यांना बघून बस थांबवत नाहीत अशा समस्यांचा पाढाच वाचला. यावेळी आभार प्रमुख एस के धुळे यांना सूचना देत जो चालक विद्यार्थ्यांना बसमध्ये घेणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच बस स्थानकाची दुरावस्था बघून बस स्थानकाचे काम लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष सचिन देशमुख, नगराध्यक्ष सुनीता लहांगे, नगरसेवक रणजित देशमुख, सुजित मुरकुटे, संतोष गांगोडे, संदीप बर्डे, हेमंत पगारे, गुलाब जाधव, पप्पू घोंगडे, ओम राजे, अलकेश साबरदा, घनश्याम देशमुख, निलेश पाडेकर, गणेश पगार, सुजित जाधव आदींसह उपस्थित होते.
किती भाडं देता तुम्ही? भाडं किती देता? किती?
2000.
2000. किती वर्ष चालवता?
पहिले त्यांच्याकडे हे पण होतं, कॅन्टीन का त्यांच्याकडे होती, पण त्याचं हे झालं नाही, त्याच्यामुळे ते आता.
लाईट, पंखा हे सगळं तुम्हाला कोण देतं?
सगळं आपलं स्वतः.
नाही नाही नाही, त्याचं भाडं काय वेगळं देता तुम्ही?
मीटर वेगळं आहे.
मीटर वेगळं घेतं.
मीटर वेगळं आहे आणि तुम्ही आम्हाला 2000 भाडं देता. काय धंदा आहे तो?
होतोय.
फक्त जो पोटापुरता होतो ना? कॅन्टीन कधीपासून बंद आहे?
मी सोडल्यापासून बंद आहे. मी चालवत होतो.
जेव्हा कॅन्टीन चालत होती तेव्हा ती चालायची का व्यवस्थित?
एवढं पाहिजे तसंच होतं, पण स्वतः करत होतो म्हणून.
तेव्हा भाडं किती होतं?
तेव्हा भाडं 10पर्यंत गेले.
10,000.
बघा, दुसऱ्या शाळेला बस, प्रायव्हेट बस आहे त्यांची अशी समजा अशी एसटी बस, पण आम्हाला बसच नाही घेत. कळवण कळवण अशी बस आहे, ती पण एखाद्या वेळेस म्हणते माझा स्टॉप नाही.
ही बस तुम्हाला नेत नाही?
नाही, आम्हाला नाही येत. म्हणजे प्रत्येक शाळेला बघा कशा वेगवेगळ्या बस, वेगवेगळ्या शाळेला बस आहे, तसं आम्हाला आमची प्रायव्हेट बस.
प्रायव्हेट. मग बस पास असल्याशिवाय तुम्हाला हा?
बस वेळेवर नसते असं.
असं बोल ना.
येते पण माझं स्टॉप घेत नाही.
मुली उभ्या असल्या ना तर त्या बस थांबत नाही.
तुम्ही मागं मागं थांबताय.
नाही नाही.
मला कळायला पाहिजे. त्यामुळे की पास देतो आपण यांना आणि बस काही ठिकाणी थांबत नाही, मग यांना का बस थांबत नाही सांगतायत? काय सांगितलं आपण?
आम्हाला डायरेक्ट म्हणता माझा स्टॉपच नाही. डायरेक्ट दरवाजा लावून घेता, नाही तर लोटून देतात.
पिंपळणारे.
बरं ऐका, शाळेतल्या मुलींना कुठे